नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज माझ्या भटकंती वाईब सोल या प्रोफाईलवर जाणून घेणार आहात सिद्धेश्वर मंदिर पारनेर सिरीजमधील तिसऱ्या स्थळाबद्दल. आणि अजून मुख्य मंदिराव्यतिरिक्त उरलेल्या एका स्थळाचा व्हिडिओ मी लवकरच माझ्या प्रोफाईलवर टाकेल, तो पण नक्की बघा. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत आहात dattaguru गुफा मंदिर, जे की सिद्धेश्वर मंदिर पारनेर या मुख्य मंदिरापासून जवळच आहे. तर त्या मंदिरापासून जवळच असलेलं पहिलं जो व्हिडिओ मी टाकलेला तो गुफा मंदिराचा, तिथून 200 ते 300 मीटर अंतरावर 12 शिवलिंगे असलेलं ठिकाण आहे, त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, जे की दुसरं स्थळ आहे या सिरीजमधलं. आणि तिसरं स्थळ हे तुम्ही पाहत आहात dattaguru गुफा मंदिर. तर हे बघू शकता तुम्ही की हे जी टेकडी आहे त्या टेकडीच्या एकदम कडेला हे मंदिर आहे. आणि ही गुफा साधारणतः 20 ते 30 फुटाची गुफा आहे. या गुफेमध्ये डाव्या साईडला अशा खोल्या तुम्ही बघू शकता, त्यामध्ये आता सध्या काही नाही आहे, पूर्ण अवशेष तुम्हाला दिसत आहेत. आणि या गुफेमध्ये 20 ते 30 फूट अंतर चालून गेल्यावर समोर तुम्हाला दिसत आहे ती दत्तांची मूर्ती. तर याबद्दल अधिक माहिती सांगायची झाली तर ऐतिहासिक उल्लेखांनुसार dattatreya प्रभू हे महानुभाव पंथातील guru शिष्य परंपरेचे आद्य guru मानले जातात. या guru शिष्य परंपरेच्या क्रमानुसार सर्वप्रथम आद्य guru dattatreya प्रभू, नंतर श्री चक्रपाणी, नंतर श्री गोविंद आणि नंतर येतात श्री chakradharswami, असा हा क्रम आहे. त्यामधील श्री chakradharswami हे जे महानुभाव पंथाचे प्रवर्तक मानले जातात, ते इथे काही दिवस वास्तव्यास होते असा काही ठिकाणी उल्लेख आढळतो. त्यांच्या वास्तव्या दरम्यानच्या काळाचा या गुफेशी संबंध असू शकतो. तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.